की आमचं हिंदुत्व हे घरातली चूल पेटवणारी आहे आणि भाजपचं हिंदुत्व हे घर पेटवणारी आहे. आम्हाला घरं नाही पेटवायची. देशभक्त आम्ही भक्त आहोत, पण आम्ही कोणत्याही व्यक्तीचे अंधभक्त अजिबात नाही. आम्ही आमच्या देशाचे देशभक्त आहोत. होय, आम्ही देशाचे अंधभक्त आहोत. कारण यावेळेला जर का आपण चूक केली आणि नको ते पुन्हा निवडून दिले तर मला नाही वाटत या देशामध्ये प्रजासत्ताक दिन राहील, प्रजासत्ताकच राहणार नाही. जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, मला कल्पना आहे की इकडे आपल्यासोबत मुस्लिम समाज पण आलेला आहे. आपलं दर्शन घेण्यापूर्वी मी धावीर महाराजांचं दर्शन घ्यायला गेलो होतो, आशीर्वाद घ्यायला गेलो होतो. आणि त्या मंदिरामध्ये बोहरा समाज पण होता, जैन होते, गुजराती होते, सगळेच जण सोबत येत आहेत. याचा अर्थ असा की शिवसेनेचं हिंदुत्व काय आहे. शिवसेनेचं हिंदुत्व, मी दुपारी आपली आधी कुठली सभा झाली, चौल, चौलच्या सभेत बोललो की आमचं हिंदुत्व हे घरातली चूल पेटवणारी आहे आणि भाजपचं हिंदुत्व हे घर पेटवणारी आहे. आम्हाला घरं नाही पेटवायची. त्यांचं जे काय राजकारण चाललेलं आहे ते आम्ही चुलीत घालणार आहोत, कारण आम्हाला घरातल्या चुली पेटवायच्या आहेत. हे नुसतं धर्माधर्मात भांडणं लावायची, समाजात समाजात भांडणं लावायची, जातीपातीमध्ये तेढ निर्माण करायची आणि त्याच्यावरती पोळ्या भाजायच्या, हे असं दरिद्र दारिद्र्य, वैचारिक दारिद्र्य हे आमच्याकडे नाही. मी मुद्दामून धावीर महाराजांच्या दर्शनाला का गेलो होतो, कारण तुम्हाला माहिती आहे आता की देश ज्या दिशेने चाललेला आहे आणि ज्या दिशेने देशाला हे घेऊन जात आहेत, सर्व शासकीय यंत्रणा हे घरगड्यासारखे वापरतायत. मग माझा भरोसा हा तुमच्यावरती आणि धावीर महाराज आणि आपली आई जगदंबा तिच्यावरतीच आहे. आणि मला खात्री आहे, ज्या ज्या वेळेला धर्मावरती अधर्माचं आक्रमण होतं त्यावेळेला धर्म असा, मग तो कोणी असेल तिकडे मी जातपात धर्म तसा नाही मानत. देशप्रेम हा एक माझा धर्म आहे. देशप्रेमी, देशभक्त, आम्ही भक्त आहोत, पण आम्ही कोणत्याही व्यक्तीचे अंधभक्त अजिबात नाही. आम्ही आमच्या देशाचे देशभक्त आहोत. होय, आम्ही देशाचे अंधभक्त आहोत. आणि जो जो हा देश आपला मानतो तो माझा आहे. ही मला बाळासाहेबांनी दिलेली शिकवण आहे.
आता या मैदानाचं तुम्ही सांगितलं उरुस मैदान, या उरुस मैदानामध्ये कडवट हिंदुत्ववादी शिवसेनेची सभा, काय कॉन्ट्रास्ट आहे. आणि त्या सभेमध्ये हिंदू आहेत, मुस्लिम पण आहेत. आणि फकीरभाई तुमच्यासारखे सगळे कडवट मराठी देशाभिमानी मुस्लिम देशात हुकुमशाही नको म्हणून माझ्यासोबत आलेले आहेत. मला ही लढाई माझ्यासाठी लढत नाहीये, माझ्यासाठी लढाई लढतच नाही, मी तुमच्यासाठी लढतोय. मगाशी तरी गीते साहेब तुम्ही एक मगाचं वाक्य राहिलं, कोणतं? त्यांनी दोन सभेमध्ये सांगितलं की पुन्हा उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होणारच. थांबा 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 थांबा, माझं ते स्वप्न नाहीये. मी त्याही वेळेला माझं हे स्वप्न नव्हतं आणि आत्ताही नाही. माझी तळमळ जी आहे, जे मला दिसतंय ते मी बोलतोय. आणि इथे सुद्धा जसं मुस्लिम समाज आलेत, माझे गुजराती बांधव आहेत, जैन आहेत, आणखीन कोणी इतर समाजाचे असतील, काही बौद्ध असतील, वंचित आहेत, त्या सर्वांना मी एकच सांगतोय की ही निवडणूक म्हणजे गेल्या सव्वीस जानेवारीला ह्या कालच्या अनेकांनी मेसेज पाठवले प्रजासत्ताक दिनानिमित्त. मी काय त्यांना रिप्लाय देत बसलो नाही, पण मनात एकच प्रार्थना केली की पुढच्या वर्षी सुद्धा प्रजासत्ताक दिन येऊ दे. कारण यावेळेला जर का आपण चूक केली आणि नको ते पुन्हा निवडून दिले तर मला नाही वाटत या देशामध्ये प्रजासत्ताक दिन राहील, प्रजासत्ताकच राहणार नाही. आणि मग ह्याचा जर का आपण मागोवा घेतला तर अगदी जे आपल्याशी त्यांनी खेळ केला, तुम्ही बघितलं असेल ना, जनता न्यायालय बघितलं की नाही, कसा त्यांनी उफराटा न्याय दिला पाहिलं ना. म्हणजे सुप्रीम कोर्टाने काय सांगितलं होतं, चौकट काय दिली होती आणि लबाडाने काय ढोंग केलं हे तुम्ही बघितलं. म्हणजे कायदा धाब्यावरती बसून शिवसेना त्यांनी चोराच्या हातामध्ये दिली. मग आज मी नाशिकला पण आव्हान दिलं होतं आणि आज मी तुमच्यामधनंच चालत आलो. तसं माझं त्यांना आव्हान आहे की तुमच्यात हिंमत असेल ना तर तिथपासून इथपर्यंत सरळ चालत येऊन दाखवा आणि मग सांगा इकडे येऊन शिवसेना कोणाची, हिंमत असेल तर करा. अरे या शिवसेनेनी, शिवसेना प्रमुखांनी पिढ्यानपिढ्या विचारांनी घडवल्या, त्या पिढ्यांमध्ये एक पिढी किंवा त्या पिढीतली काही माणसं गद्दार निघाली म्हणून शिवसेना गद्दारांची होऊ शकत नाही. आणि मला भारतीय जनता पक्षाला सांगायचंय, तुम्ही अंगावर येताय या, पण एक लक्षात घ्या की तुमच्याकडे फौज नाही, सगळे आहे ती भाडोत्री आणि गद्दारांची फौज आहे. आणि गद्दारांची फौज घेऊन, भाडोत्री फौज घेऊन तुम्ही या माझ्या निष्ठावंत फौजेशी सामना करू शकत नाही. तुम्हाला वाटत असेल तुमच्याकडे ढीगभर आहेत, पण ते ढीगभर भाडोत्री आहेत, माझ्याकडे मूठभर असले तरी मर्द आहेत, निष्ठावान आहेत.
आज माझ्याकडे काही नाहीये. आपला पक्ष त्यांनी चोरलेला आहे, धनुष्यबाण चोरले. कशाला माझे वडील चोरण्याचा प्रयत्न केला? अरे तुम्हाला वडील नाहीत? असेच उगवलात काय? एक दिवस काही जमिनीतनं उगवलात की काय? माझे वडील कशाला चोरतात? माझे वडील माझे वडील आहेत. तुम्हाला वडील असतील किंवा नसतील किंवा तुम्हाला तुमच्या वडिलांचा अभिमान नसेल तर मी काही करू शकत नाही. मला माझ्या वडिलांचा अभिमान आहे, नक्की आहे. पण तुमच्याकडे ना विचार, मावळे तर सोडाच, तुमच्याकडे कार्यकर्ते नाहीत, नेते नाहीत, आदर्श नाहीत, सगळं काही चोरताय. चोर बाजार आहे भाजप म्हणजे, चोर बाजार आहे. आणि हा चोर बाजार, मग माझं म्हणणं असं आहे की तुम्ही आता सगळं संपवलं ना. उद्धव ठाकरे फडतूस, मी फडतूस स्वतःला म्हणून घेतोय, कारण मध्ये एकाला म्हटलं तर त्याला झोंबलं. कोणाला म्हटलं तर मी म्हणतो मी फडतूस आहे ना, मग का आमच्या लोकांच्या मागे लागताय, का लागताय? आणि उद्धव ठाकरेला एकटा पाडायचा आहे ना, तर पाडा ना. हे बघा ना काय आहे माझ्यासोबत.